नमस्कार, मी अंजली. कसे आहे तुम्ही? आमच्या सगळं मस्त चालल्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला कवळ्या फणसाची भजी करून दाखवणार आहे. तर चला, काय काय साहित्य घेतलं मी तुम्हाला दाखवते मी आता आणि कशा प्रकारे बनवते ते पण दाखवते. असं कवळा फणस घेतला आहे आणि हे बघा, असे कापून घेतले, स्लाइस करून घेतले आणि चांगलं धुवून मस्त पाण्यात ठेवलं याला. आणि याच्यात आता मी हळद पावडर आणि मीठ टाकणार आहे आणि उकडत ठेवणार आहे. ते उकडल्यानंतर ना इथं सॉफ्ट होतात, मग भजी करायला मस्त वाटतात. ह्याच्यात टाकते आता मीठ, थोडंसं हळद पावडर. हे आपण आता गॅसवर ठेवू. हे बघा, ते शिजतात, चांगले शिजले पाहिजे तर ते खायला मजा येते. हे बघा, आपला फणस मस्तपैकी शिजला आहे. आता गॅस बंद करू आणि आता गार करायला ठेवून देऊ याला. तर हे बघा, आपले शिजले मस्तपैकी. तो तोडून दाखवते. हे बघा, मस्त असे सॉफ्ट आहे आणि असंच पाहिजे आपल्याला. चला, आता बेसनची तयारी करू. आता आपण बेसन घेतलं आहे. आता आपण ह्याच्यात टाकणार तांदळाचं पीठ. थोडंसं तांदळाचं पीठ टाकू कुरकुरीत होण्यासाठी. नंतर ह्याच्यात टाकू हळद पावडर अर्धा चमच, थोडासा मसाला टाकूया. तिखट नाही म्हणून अजून थोडं टाकते आणि थोडासा ओवा टाकू, थोडासा ओवा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकूया. मीठ जरा थोडंसं प्रमाणात टाकूया, कारण की फणसामध्ये पण मीठ आहे, खारट नको व्हायला पाहिजे. आणि आता पाणी टाकून हे मिक्स करून घेऊ. टाकूया ह्याच्यात पाणी, आता मिक्स करून घेऊ. हे बघा, आपला बॅटर तयार आहे. तेल गरम झाले इथं. आता गॅस कमी ठेवायचा. आता आपण एक एक पलटी मारूया. थोडं थोडं इकडे तिकडे असं पलटी मारत राहायचं. तर आपले भजे तयार आहेत फणसाचे. आता आपण काढून घेऊ आणि बाकीचे असेच टाकू.
छोटे पण करू शकता तुम्ही. आता बाकीचे आपण असे सोडूया ह्याच्यात. हे बघा, दुसरे पण सोडलेत आणि एकीकडे चहा ठेवले. भजी इथं तयार आहेत. आता टेस्टिंगला आपण देऊया, कसं झाले ते सांगतील आई. खाऊन सांगा कसं झाले. आता खा, कसं झालं सांग.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
खा खा, बघ कसं झालं सांग. फणसाची भजी.
काय आहे? तुमच्या पेशन काय आहे?
फणसाची भजी.
फणसाचे भजी.
हा का?
जॅकफ्रूट.
या खूप आहे.
खा.
मस्त झाले.
अरे, तू खाल्लंच का? मस्त झालं सांगायला.
मस्त आहे.
मस्त आहे. आतमध्ये मऊ आहे ना?
हा, मऊ आहे.
मस्त आहेत ना?
आणि काय तुमच्या पेशन काय आहे?
सांगितलं ना, फणसाची भजी. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. परत भेटूया ज्याचं नाव आहे आमचं सगळं मस्त चाललंय. तोपर्यंत बाय.